छत्रपती संभाजीनगर गंगापूर तालुक्यातील Lasur Station येथे अनेक दिवसांच्या विश्रांतीनंतर 15 ऑगस्टला पावसाने हजेरी लावली. यामुळे शेतकरी सुखावला होता. मात्र काही शेतकऱ्यांचा मक्का या कालच्या पाऊस आणि वारा यामुळे भुईसपाट झाले आहे. त्यामुळे बँक व खाजगी सावकाराकडून घेतलेले पीक कर्ज फेडण्याचे कसे हा प्रश्न मक्का उत्पादक क्षेत्र शेतकऱ्यांना पडला आहे. काल 15 ऑगस्टला संध्याकाळी सुमारास वारा आणि पावसाने सोबतच हजेरी लावली. रात्री उशिरापर्यंत चाललेल्या या पावसामुळे Lasur Station परिसरातील अनेक शेतकऱ्यांचा मक्का भुईसपाट झाला आहे. यामध्ये अनंतपूर शिवारातील गट नंबर 29 मध्ये नितीन जाधव यांनी तब्बल 1 हेक्टर मक्का भुईसपाट झाला आहे. यासाठी जाधव यांनी 60 ते 70 हजार रुपये खर्च कर्ज करून मका पिकावर केला होता. जाधव यांनी विमा कंपनीशी संपर्क साधला असता 15 दिवसांनी तुमचा पंचनामा करू असं त्यांनी सांगितले. तर महसूलचे कर्मचारी शनिवारी रविवारी सुट्टी असल्याने सोमवार नंतर पंचनामा करायला येणार. maharashtra24 करिता छत्रपती संभाजीनगर येथून डॉक्टर निलेश पवार.
ही मक्का जी कालच्या वाऱ्या आणि पावसामुळे पडली त्याबद्दल काय सांगाल?
खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. याची दखल सरकारने, तलाठी अधिकाऱ्याने, गटमंडळ अधिकाऱ्याने दखल घ्यावी व झालेल्या नुकसानीचं मला भरपाई करून देण्यात यावी ही सरकारकडे विनंती.
ह्या जमिनीचा गट नंबर किती आहे?
हे आनंदपूर शिवारमध्ये एक गट नंबर 29.
किती क्षेत्र होतं मक्का पेरला आपण?
ते 1 हेक्टर.
एक हेक्टरला खर्च किती आला होता?
1 हेक्टरला साधारण 60-70 हजार रुपये खर्च.
त्याची तजवीज कशी केली होती खर्चाची?
ते आता पीक विमा पण आलेला नाही मला मागच्या 2024चा. आणि जे असंच घरातलं जे अन्नधान्य विकून मी शेत शिवार पिकवलं होतं, त्यात निसर्गाची आपत्ती एवढं माझं नुकसान झालेलं आहे.
आपण खर्च किती केला त्याला म्हटले?
60-70 हजार.
आपण पीक विमा काढलेला आहे का?
हो.
मग पीक विमा कंपनीला आपण संपर्क साधला होता का?
संपर्क साधला असता त्यांनी मला सांगितलं की 15 दिवसांनी मी तुमचा पंचनामा करण्यात येईल.
तलाठी किंवा तहसीलदार यांना संपर्क साधला होता का?
तलाठ्यांना संपर्क साधलेला आहे, ते लवकरात लवकर पंचनामा करतो असे आश्वासन मला दिलेलं आहे.
आता तुमची मागणी काय?
माझी मागणी एवढीच आहे, मला फक्त माझे झालेलं नुकसान भरपाई मला देण्यात यावी.